या अग्नीच्या साक्षीने मी आज शपथ घेतो आहे. हा कुठलाही स्टंट नाहीये. नमस्कार, मी देशसेवक लक्ष्मण अण्णासाहेब चव्हाण, पुणे पदवीधर मतदारसंघ निवडणूक. या अग्नीच्या साक्षीने मी आज शपथ घेतो आहे. म- मंत्रालयाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज सेवालय हे मी करणारच. येत्या येत्या शिवजयंतीच्या आत मंत्रालयाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज सेवालय व्हायलाच पाहिजे. काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर मी शपथ घेतली, आज या अग्नीच्या साक्षीने शपथ घेत आहे. पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये जे कोणी उमेदवार उभे आहेत त्यांनी अशी शपथ घेऊन दाखवावी. मी असा उमेदवार आहे जो आमदार मानधन घेणार नाहीये, आमदारांची पेन्शन घेणार नाहीये, आमदारांसाठी जो निवास असतो तो पण घेणार नाही, तो पदवीधरांसाठीच मी देणार आहे. त्यामुळे माझी माझी ना पदवीधरांना विनंती आहे, असा कोण उमेदवार आहे ज्यांनी मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर चढून मंत्रालयाचं नाव सेवालय केलेलं आहे, जो शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी या प्रश्नांसाठी त्यांनी मंत्रालयाच्या जाळीवर स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी आंदोलन केलेलं आहे, असा कोण उमेदवार आहे तो बघाय बघावा. अरुण लाड हे आश्वासन देतात, पण त्यांचं सरकार आहे ना, मग ते कशाची वाट बघतायत? त्यांनी हे इलेक्शन झाले जाहीर करावं पहिल्याच कॅबिनेटमध्ये की आम्ही हे सगळं एका कॅबिनेटमध्ये पदवीधरांचे प्रश्न सोडू. आणि जे संग्राम देशमुख सांगतात आम्ही महामंडळ करू, ते करू, एक वर्षापूर्वी त्यांचं सरकार होतं, मग त्यांनी हे प्रश्न का नाही सोडवले? हे नागरिकांनी आता लक्षात घ्यायला पाहिजे. आता लोकांनी लक्षात घ्यायचं आहे, आमदाराची मुलंच आमदार करायची आहे का एका वारकऱ्याच्या मुलाला सेवक करायचा आहे? मी आमदार झालो तर मी आमदार हा शब्द लावणार नाहीये, मी विधानसेवक हा शब्द लावणार आहे. त्यामुळे एका सेवकाला निवडून द्यायचं, एका देशसेवकाला निवडून द्यायचं का हे आमदारांच्या मुलांना निवडून द्यायचं? हा कुठलाही स्टंट नाहीये. कोणी याला जर स्टंट म्हणत असेल, हा स्टंट नाहीये, ही ही एक शपथ आहे. छत्रपती शिवाजी महाराज सेवालय करणारच अशी मी शपथ घेत आहे आणि या शपथेसाठी मी स्वतःचा जीव देखील धोक्यात घालायला तयार आहे. महाराष्ट्र महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज या यांच्यावर प्रेम करणारा कुठलाही नागरिक याला स्टंट समजू शकत नाहीये. छत्रपतींचं राज्य असून देखील छत्रपतींच्याच नावाला कोणाला विरोध असेल तर त्यांनी तो व्यक्त करावा आणि माझ्यासारख्या देशसेवकाला आता सेवेची संधी द्यावी. जर ती संधी दिली नाही तरी पण मी पदवीधरांच्या पायाची धूळ होण्यास तयार आहे. की तुमचा असा पतंग असेल ज्याचा दोर तुमच्या हातात असेल, मी असा तुमचा भक्त असेल ज्याचे ज्याचं दैवत तुम्ही असाल. त्यामुळे पदवीधरांनी आता विचार करायचा आहे, अशा देशसेवकाला निवडून द्यायचं आहे की ह्या साखर कारखान्याला पुन्हा पुन्हा निवडून द्यायचं आहे. माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस हे पैसे खर्च करू शकत नाहीये. त्यामुळे माझ्या मला माझे विचार तुमच्यासोबत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची ही माध्यमं आहेत. ही आज अग्निसभा मी घेतो आहे. या अग्निसभेच्या द्वारे मी वचन देतो आहे की पदवी पदवीधरांसाठी पाच हजार कोटींचं बजेट मी जाहीर केलेलं आहे आणि ते आमच्या फेसबुकवरती तुम्ही बघावं आणि असा बजेट जाहीर करणारा मी पहिलाच उमेदवार आहे. त्यामुळे पदवीधरांना मी नम्र विनंती करतो, मी तुम्हाला शरण आलेलो आहे. आपण माझे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावे आणि ह्या विचारांच्या माध्यमातून एक महाराष्ट्रामध्ये राजकीय बदलांची सामाजिक क्रांती घडवावी. कारण आता जे तीनशे सहासष्ट आमदार आहेत त्यापैकी एकही आमदारांनी जाहीर करावं की मी आमदार मानधन घेणार नाही, मी आमदार पेन्शन घेणार नाही आहे.
आणि आमदार निवासात राहणार नाहीये. झोपडपट्टीमधला नागरिक आजही शौचालय रांगेत उभा राहतो आहे. पदवीधर बेरोजगार असतील, इतर बेरोजगार असतील, त्यांना त्यांच्या घरी खाण्यापिण्याचे वांदे झालेले आहेत. अशी सगळी अवस्था असून सुद्धा एक बाजूने यांना मान, मानधन, गाडी, बंगला, पैसा सगळं मिळतो आहे. विधानसभेला भाजपने म्हणलं होतं शिवाजी महाराज का आशीर्वाद, चलो चले मोदी के साथ. मतं मागण्यासाठी फक्त हे सगळे पुढे येतात, पण महाराष्ट्राच्या मंत्रालयात छत्रपती शिवाजी महाराज सेवालय नाव द्यावं असं कोणी जाहीर करून दाखवावं, त्यांना आम्ही सलाम करू, त्यांचा आम्ही गुणगान गाऊ. त्यामुळं नम्रतेची विनंती आहे पदवीधरांना की अशा एका सेवकाचा विचार करावा आणि येत्या एक तारखेच्या निवडणुकीमध्ये माझ्या नावासमोर एक नंबरचं पसंती क्रमांक देऊन आपण मला आपल्या सेवेची संधी द्यावी, आपल्या पायाची धूळ होण्याची संधी द्यावी अशी मी विनंती करतो. जय भारत, जय प्रजासत्ताक, छत्रपती शिवाजी महाराज की जय.